हॅलो, सर्वांना विनंती आहे बरं का, आपापल्या बॅगा टेम्पोच्या बाहेर काढून ठेवा. सर्वांनी बॅगा टेम्पोच्या बाहेर काढून ठेवायच्या आहेत. आपल्याला जागा खाली बसायला मिळणार नाही. बॅग अजून कुठला टेम्पो, कुठली माणसं कुठल्या गावाला जाणार अजून ठरलेलं नाही. कृपया सर्वांनी.
आज आत्ता वारकरी निघालेत, त्यांचे बांधाबांधी सुरू झाले. जे ते आपले आपले सामान काय खरेदी केलेले.
संदीपची गाडी आहे, संदीपची, संदीप पवार.
पंढरपुरातले बरेचसे वारकरी घाण करून जातात, पण इथले आमचे शेजारी जे वारकरी राहतात ते स्वतः केलेली घाण स्वतःच काढून स्वच्छ करून जातात.
संदीपच्या गाडीत मातलेवाडी सर्व बसायची, मातलेवाडी. आणि आपापल्या बॅगा बाहेर काढून ठेवा. मातलेवाडी संदीप पवार यांच्या गाडीमध्ये.
म्हणू.
आणि पाण्याच्या बाटल्या भरून घ्या. रस्त्याला पाणी लागेल, जारमध्ये पाणी.
कसं असतं बघा, वारी यायच्या आधी पंढरपुरातील रहिवासी असू दे, व्यापारी, बाहेरून जे व्यापारी आलेले असू ते असू दे, प्रत्येक जणाला वारीची ओढ असते आणि वारकऱ्यांची आतुरतेने ते वाटेकडे डोळे लावून वाट बघतात. पांडुरंग जसे बघतो तसे पंढरपुरातील रहिवासीसुद्धा, व्यापारी असो किंवा इतर कोणीही असो, ते प्रत्येकजण वारकऱ्याची वाट बघतात. पण ते जाताना जेवढा ते येताना आनंद असतो ना, त्याच्या दुपटीनं ते जाताना वाईट वाटत असतं. जसं विवाहित मुलगी नांदून आल्यानंतर माहेरी येऊन 4 दिवस सुखावून जाताना तिला जो असं दुःख होतं ना, की आईवडिलांना सोडून जातानाचं, ते दुःख वारकऱ्यांना पण होतं. आणि आईवडिलांना जसं दुःख होतं तसं जे पंढरपुरात रहिवासी आहेत त्यांना पण होतं. कारण हे बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण आमच्या इथं जे वारकरी उतरतात साताऱ्याकडील चाफळमधील ते वारकरी जवळजवळ 17 वर्ष ते इथं कंटिन्यू येत आहेत. त्यामुळे त्यांच्या आणि आमच्यासोबत झालेला एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं आहे. छान अशी ओढ निर्माण झाली त्यांच्या बाबतीत. जाताना ते आपुलकीनं सगळ्यांना एकमेकांना बोलून भेटून निरोप घेतात छान.
मग आजपासून त्यांनी सगळी कागद तिथे टाकलेली, सगळे वाऱ्यानं उडून आले, त्यांनी गोळा केले. नंतर खाली इतकं घाण करते ते स्वतः खाली टाकलेलं पत्रावळ्या उचलत नाही, वाऱ्यानं उडून जाते. एक नाही कागद त्यांनी गोळा केला. असे सगळेच वारकरी पाहिजे स्वच्छतेचे.
काय खोड केली तुम्ही? पहिला बी आता चाली भरपूर येते.
हां, चकू खाली उतरून
एखादी चाल आवडली ना, ती दिवसभर म्हणा.
चालू आहे, खाली कुठं?
पिक्चर सोडायचा.
तुमच्याकडे का तिकडं?
आम्ही जातो.
मी पण थोडंफार भजन शिकायला लागले. माझ्या व्हिडिओवरून तुम्हाला लक्षात येतेच. पण ह्या काकांनी मला छान असा सल्ला दिला, कारण गेल्या वर्षी मी यांच्यासमोरच एक अभंग म्हणला होता आणि यावर्षीही त्यांच्यासमोर एक अभंग म्हणले होते. तर त्यांनी छान असे सल्ला दिला की प्रॅक्टिस करावी, सुराकडे लक्ष द्यावं, प्रॅक्टिस कशी करायची, का करायची आणि म्हणजे कुठलीही गोष्ट करताना आत्मीयतेने, मनाने, आतून जी ओढीनं केलेली असते ना, ती कधीही चांगलीच होते, असं त्यांच्या बोलण्यातून मला छान समजलं. आणि मीही त्यांना मोबाईलचं थोडं आधुनिक ज्ञान दिलं, म्हणजे यूट्यूबवरचे व्हिडिओज कसे बघायचे, सबस्क्राईब कसं करायचं ते त्यांना शिकवलं. हा, लहान होता.
पण हे गॅसची सोय आहे म्हणून बरं आहे, नाही तर तरी पाण्याची
येताना सगळं एक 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 काहीच विसरून जमत नाही, सगळं गोळा करायचं. जाताना पण सगळं व्यवस्थित गोळा करायचं.
एवढी फॅमिली सांभाळायचं काय जोक आहे काय सगळ्यांना?
मग एवढी लोक, एवढ्या बायका न्यायच्या आणायच्या, किती
सांभाळून सगळी बायकांना सांभाळायचं जास्त रिस्क आहे.
मग हा, बायका कुठं फिरायला गेलेले सापडत नाहीत लवकर.
अहो जसं
तसं न्यावं लागतंय. हा, आणि बऱ्यापैकी वयस्कर आहेत बायका.
हा, बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी वयस्कर आहेत,
आणि बऱ्यापैकी बदलून आले गेल्या वेळेस कोणच नाही गेलं
नवीन आहेत जरा जास्त. हम्म.
जे मुख्य आहेत तीच नवीन आहेत.
हम्म.
अशी भारुडी काय झालं नाही.
काल
ते गेलं कुठं दुसऱ्या दिंडीत का काय
हम्म. गेले असतील. हा, ते पप्पा महाराज त्यांनी स्वतःची दिंडी आणली ना, 100 माणसं गोळा करून स्वतःची दिंडी आणली.
काय झालं?
कसला हरिपाठ खेळतात त्यांनी.
ह्याच दिंडीत.
माणसं तर सुरक्षित पाहिजे ना, महत्वाचं. माल भिजला चालू. हा, बसतं घेऊ सगळे सर. ही काय करते आता मग जाऊन मोकळं. माझं सुरक्षित गेलं पाहिजे. पण ते बाबा आपलं म्हणजे तसलं नाही.
नाही नाही, बारका मुलगा पण आहे की.
एक जण या इकडं.
आणि या दिंडीचे मेन हरिभक्तपरायण देसाई महाराज यांनी आमच्याकडून हक्काने शब्द घेतला की बाबा तुम्हीही आमच्याकडं या, आमचं गाव बघा, आमचं सातारा जिल्हा बघा, चाफळ गाव बघा, आवर्जून भेटायला येण्याचा आग्रह केला.
जाऊ दे, जाऊ दे, सोड सोड सोड.
ए चलो. हा या. वारकऱ्यांना घालवायला उभारलेली सगळी मंडळी. मग काय.